आई, बाळ आज हसतंय, पण लगेच मनात एक प्रश्न येतोय की हे वेळेवर आहे का? सगळ्यांची बाळ ही बसायला लागलीत, पण माझं अजून का नाही? मी काहीतरी चूक करत नाही ना? आजचा हा व्हिडिओ तुला घाबरवण्यासाठी नाही, तुला दोष देण्यासाठी देखील नाही. आजचा हा व्हिडिओ आहे आईच्या मनातले सगळे प्रश्न शांत करणारा. जर तू एक न्यू मॉम असशील आणि रोज तू गुगलवर सर्च करत असशील baby milestone normal आहेत का, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी 90% आईंना कोणीच सांगत नाही. नमस्कार आई बाबांनो, मी आहे वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात वैशूज ग्लो डायरीज. तर आज आपण बोलणार आहोत नवजात ते 1 वर्षापर्यंतच्या बाळाचे माइलस्टोन. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे कम्पॅरिझनसाठी नाही, हे पॅनिक होण्यासाठी नाही, हे फक्त समजून घेण्यासाठी आहे. जन्मल्यानंतर पहिला महिना हा, ह्या महिन्यात पहिल्या महिन्यात बाळ हे खूप जास्त झोपतं. बाळाची झोप ही 16 ते 18 तासाची असते. बाळ हे अचानक दचकतं, आवाज ऐकून हलतं, डोळे पूर्ण फोकस करत नाही. आई लगेच घाबरते, बाळ पाहत नाही आहे. पण एक गोष्ट ऐका, बाळ ह्या महिन्यात जग पाहायला, ओळखायला शिकते आणि हे पूर्णपणे नॉर्मल आहे. दुसरा आणि तिसरा महिना, इथूनच मॅजिक सुरू होतं. बाळ हळूहळू हसायला लागतं. बाळ हे आईचा आवाज देखील ओळखू शकतो, हातपाय हलवायला लागते आणि पोटावर ठेवले तर मान उचलण्याचा प्रयत्न देखील करते. आई म्हणते माझं बाळ हे कमी हलतंय, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, प्रत्येक बाळाची स्पीड ही वेगळी असती, प्रत्येकाचा डेव्हलपमेंट हा वेगळा असतो, प्रत्येकाचा ज्याची त्याची वेळ असते. 4 ते 5 महिने या काळामध्ये बाळ पोटावरून पाठ फिरवायला शिकते, बाळ वस्तू पकडायला शिकतो, त्याची ग्रॅबिंग स्किल ही जास्त वाढते. इथूनच बाळ हसतं, वेगवेगळे आवाज काढायला सुरुवात करतं. पण इथे एक मोठी चूक होते, शेजारचं बाळ बसायला लागते आणि आई स्वतःलाच दोष देते, माझं बाळ बसत नाही. पण सत्य काय आहे माहीत आहे का? 4 ते 5 महिन्यात बाळ बसणं कंपल्सरी नाही. आता सहावा महिना, ह्या महिन्यात हा माइलस्टोन खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात बाळ कदाचित बसू शकते. बाळ आपले दोन्ही हात वापरायला लागतो. इथूनच बाळाला घन आहार म्हणजे सॉलिड फूड सुरू होतात. तो आता दूधशिवाय इतरही अन्न खाऊ शकतो, पण अन्न हे पातळ असायला हवे, त्याला पचायला सोपे. पण हा ध्यानात ठेवा, प्रत्येक बाळ हे 6 महिन्यात बसत नाही. बऱ्याच बाळांना हे खूप कालावधी लागतो.
बरेच बाळ हे 7 महिन्यात बसतात आणि ते देखील नॉर्मल आहे. तर 7 ते 8 महिने या काळात बाळ पुढे मागे सरकायला लागतं. या महिन्यात बाळ क्राऊल करायला शिकतं, रांगायला शिकतं, आपल्या आई आणि बाबांशी जास्तच अटॅच होतं आणि इथूनच सेपरेशन अँक्झायटी वाढते. ह्या टॉपिकवर मी अलग व्हिडिओ नक्की बनवेल, पण आत्ता आपण फक्त आपल्या आजच्या टॉपिकवर फोकस करूत. बाळ आई दूर गेलं की रडणं चालू करतं. आई म्हणते, माझं बाळ खूप रडतं. पण हे बाळाचं प्रेम आहे, कमजोरी नाही. 9 ते 10 महिने ह्या काळामध्ये बाळ उभं राहण्याचा प्रयत्न करतो. फर्निचरला धरून चालणे, मामा, बाबा असे शब्द बाळ बोलायला लागतो. पण बोलायला उशीर झाला तर लगेच पॅनिक होऊ नको, कारण खूपशा बाळांना बोलायला खूप जास्त कालावधी लागतो. कदाचित काही बाळ ह्या काळात बोलायचा प्रयत्न करत नाहीत. काही बाळ हे आधी चालतात आणि नंतर बोलतात. 11 ते 12 महिने, पहिला वाढदिवस हा जवळ येतोय. बाळ हे 1-2 पावलं टाकायला लागतो. त्याचे नाव जर तुम्ही घेतले तर तो तो नावाला प्रतिसाद देतो. बाळ हे त्याच्या हाताने बाय बाय करायला शिकतो. आपण बोललेलं त्याला कळू लागते. पण जर बाळ चालत नसेल तरी देखील ही गोष्ट नॉर्मल आहे, कारण काही बाळ हे 1.5 वर्षानंतर चालायला शिकतात आणि हे देखील नॉर्मल आहे. पण ही गोष्ट ध्यानात ठेवा, 3 महिन्यानंतर देखील जर बाळ हसत नसेल, 6 महिन्यानंतर देखील जर त्याची मान बसली नसेल, 9 महिन्याचा झाला असूनही जर तो हालचाल करत नसेल, तेव्हा तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. पण घाबरू नका. आता ती गोष्ट सांगते जी कोणी सांगत नाही. माइलस्टोन हे रेस नाहीत. तुमचं बाळ हे युनिक आहे आणि तुम्ही वाईट आई नाही आहात. बाळ हे वाढत असते, पण त्याच्या वेळेनुसार. प्रत्येक बाळ हे वेगळं असतं. जर हा व्हिडिओ पाहून तुमचं मन थोडं देखील शांत झालं असेल, तुमचा गिल्ट कमी झाला असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण इथे आईला दोष देत नाहीत, फक्त सत्य आधी आधार आहात. आणि लगेचच बेबी स्लीप रियालिटी हा व्हिडिओ पहा, तो प्रत्येक न्यू मॉमसाठी गरजेचा आहे. हा व्हिडिओ त्या आईला नक्की शेअर करा जिला आज थोडा आधार हवा आहे. आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवू तो देखील कमेंटमध्ये सांगा.